सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, Sky bag, V I P अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत येथे ब्रिटिशकालीन लोखंडी पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट व्हावे, जतचे अभ्यासू माजी नगरसेवक माननीय श्री मोहन उर्फ भैया कुलकर्णी यांची मागणी. नुकतेच मावळ येथील इंद्रायणी नदीवरील असणारा जुना लोखंडी पूल आकस्मिक कोसळल्याने जीवितहानीसारख्या प्रसंगाला सामोरे जावे लागले आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला सर्व जुन्या पुलांचे तात्काळ स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या असून सदरचा विषय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गांभीर्याने घेतला आहे. याच पद्धतीचा जत नगरी येथे जुना ब्रिटिशकालीन पूल गंधर्व नदीवर बांधण्यात आला होता. काही डागडुजी अंती पुनश्च या पुलास कार्यान्वित करण्यात आले, पण गेली शंभर वर्षाचा असणारा हा पूल भविष्यात इंद्रायणी नदीवरील असणाऱ्या लोखंडी पुलासारखा केव्हाही कोसळू शकेल. एकीकडे इंद्रायणी नदीवर असणारा हा पूल तर दुसरीकडे जत येथे असणाऱ्या कोरड्या गंधर्व नदीवर असणारा हा लोखंडी पूल अशा विविध अपघातात कारणीभूत ठरू शकतो. तरी जत येथील ब्रिटिशकालीन लोखंडी पुलाचे त्वरित शासकीय स्ट्रक्चरल ऑडिट व्हावे अशी मागणी जतचे अभ्यासू जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक माननीय श्री मोहन उर्फ भैया कुलकर्णी यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून केले. ऐकूयात ते काय म्हणाले.
नैसर्गिक आपत्तीमुळे मावळ येथे जी पूल कोसळून दुर्घटना घडली आणि त्यामध्ये काही जीवितहानी झालेली आहे, त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील जेवढे काही असे ब्रिटिशकालीन पूल बांधलेले आहेत त्याचं सगळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं अशा पद्धतीनं माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं आहे. त्याच धर्तीवर जत येथील आमचा हा लोखंडी पूल हा सुद्धा ब्रिटिशकालीन आहे आणि त्यावेळी त्याला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो परत पुनर्स्थापित करून बांधण्यात आलेला आहे, परंतु अद्याप त्याचंही स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाही आणि नैसर्गिक आपत्ती कधी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळं अशी जेवढे पूल आहेत त्यामध्ये प्राधान्यानं जतच्या या लोखंडी पुलाचं सुद्धा स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं आहे आणि ते शासनामार्फत व्हावं हीच एक आमची जतकरांची विनंती आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.